म्हणजे कार्यप्रणालीचे तीन टाईप आहेत की कार्यपालिका, कार्यपालिका, विधापालिका, न्यायपालिका. आता विधापालिका म्हणजे काय? विधिकापालिका. ओके, तर यांचं कार्य काय असतं? विधापालिकाचं जनरली एखादे नियम बनवणे, नियम बनवणे किंवा विधायक बनवणे किंवा कानून, जेच आपण म्हणतो नियम. ओके, नियम, कानून म्हणजेच कायदा. ओके, हे बनवणे हे यांचं काम आहे. ओके, आता हे विधापालिकामध्ये कोणकोणते लोक राहतात, हे कोणकोणते लोक राहतात, तर याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं प्रामुख्याने आता केंद्र सरकारच्या विधापालिकामध्ये हे नियम, कानून, कायदा कुठं बनला जातो, तर आपल्या संसद भवनेमध्ये बनला जातो. संसद भवन कुठं आहे? दिल्लीला, भारताच्या राजधानीला असतं. ओके, त्यालाच आपण म्हणतो लोकसभा. ओके, संसद भवन. तर याच्यामध्ये नियम, कानून, कायदा कोण बनवतात, तर खासदार लोक बनवतात.